नमस्कार सर्वांना, भाजी फटाका यूट्यूब चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. आपण आज बघणार आहोत दोडक्याची भाजी. बघा कशी झाली आहे. चला तर सुरुवात करूया दोडक्याच्या भाजीला. मी येथे पावशेर दोडके घेतलेले होते, कवळे कवळे.
जे शिरा असतात त्या काढून घेतल्या आहे.
साल काढून झाल्यानंतर कट केले ते. कट करून झाले दोडके. आता कढाई घेतली, गॅसवर ठेवली आहे. त्यात दोन पळ्या मी तेल घालून घेतलं आहे. मोहरी घातली आहे. आता मोहरी तडतडली चांगली. जिरे घातले, नंतर मसाले घालून घेतले. कोल्हापुरी मसाला, हळद, कढीपत्ता घातला आणि परत मी परतून घेतलं चांगलं. आता जे कापलेले दोडके होते मी ते टाकणार आहे आता. हे बघा टाकून घेतले. आणि डाळ भिजत घातलेली होती मी वाटीमध्ये. शेंगदाण्याचं कूट घातला आहे सर्वप्रथम दोन चम्मच. हे बघा वाटीत भिजवलेली डाळ घातलेली आहे. दहा मिनटं मी भिजत ठेवली होती आधी. मीठ घालून घेऊया आणि परतून घेऊया परत चांगलं. त्यात एक वाटी पाणी घालू आपण आता शिजण्यासाठी दोडका. आता झाकण ठेवून देऊ आणि दहा मिनटे कमी गॅसवरती भाजी होते. हे बघा झाली दोडक्याची भाजी तयार. सुटलं का नाही मग तोंडाला पाणी दोडक्याची भाजी बघून? चला तर या मग दोडक्याची.